हा विजय महायुतीच्या कार्यकर्त्यांमधील मरगळ झटकणारा ठरलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जबरदस्त फटका बसला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या जागा घटल्या आणि याचा थेट फटका केंद्रामध्ये एनडीएला बसला. लगोपाठ झालेल्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीतही महायुतीला फटका बसला. त्यामुळे महायुतीचे कार्यकर्ते पराभूत मानसिकतेमध्ये जाण्याची चिंता युतीमधल्या तिन्ही पक्षांना सतावत होती. विधान परिषदेची निवडणूक बिनविरोध झाली असती तर या निवडणुकीचा महायुतीला काहीही फायदा झाला नसता. पण निवडणूक झाली आणि महाविकास आघाडीचा उमेदवार पडला, त्यामुळे कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विजयाचा गुलाल उधळता आला. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर कार्यकर्ते पराभवाच्या मानसिकतेत जातील ही भीती भाजप नेत्यांना होती. त्यामुळे निवडणुकीच्या नंतर लगेचच भाजपनं मतांची आकडेवारी मांडली आणि आपण मतांच्या बाबतीत पुढे आहोत, मराठी मतांचा आपल्यालाच पाठिंबा आहे, हिंदू मतं आपल्यापासून दूर गेली नाहीत, महाविकास आघाडीला मुस्लिम मतांचा मोठा पाठिंबा आहे, हे कार्यकर्त्यांना सप्रमाण सांगायला सुरुवात केली. कार्यकर्त्यांच्या मनात कुठेही निराशा येऊ नये हाच नेत्यांचा प्रयत्न होता. पण शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या 2 जागा ठाकरेंच्या शिवसेनेनं जिंकल्यामुळे पुन्हा एकदा कार्यकर्ते निराशेच्या गर्तेत जाण्याचा धोका होता.